श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात आता भरपूर महिला व पुरुष सेवा देखील करत आहे कोणी एकवीस दिवसाची सेवा करत आहे तर कोणी अकरा दिवसाची सेवा करत आहे तर काहींना गुरुचरित्र पारायण देखील करायचं आहे पण आपण या सेवा करतानाच आणखीन एक सेवा करायची आहे एक उपाय करायचा आहे अगदी साधा आणि सोपा उपाय आहे त्यासाठी तुम्हाला जास्त काहीही वेळ लागणार नाही फक्त आपल्याला ना गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे तुमचा जर स्वामी महाराजांवरती श्रद्धा आणि विश्वास जर असेल ना तर स्वामी महाराज आपली सेवा नक्की स्वीकारत असतात व आपल्या इच्छित मनोकामना देखील पूर्ण करत असतात आता भरपूर वेळा आपल्याला वाटते की मी सेवा केली पारायण केले तरी पण माझी इच्छा पूर्ण झाली नाही पण खर सांगायचं झालं तर वेळ आली की तुम्हाला तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते स्वामी महाराज नक्कीच देणार आहे कदाचित आता तुम्ही जे काही मागताय ते तुमच्यासाठी चांगले नसेल स्वामी महाराजांना तुम्हाला त्याच्यापेक्षाही जा जास्त काहीतरी द्यायचं असेल त्यामुळे त्या, त्या गोष्टीसाठी उशीर लागत असेल फक्त तुम्ही स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल आणि मनापासून आपण हा उपाय करायचा आहे फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण उपाय करतो तर त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचे नाही आता उपाय एखाद्याला खरंच त्या गोष्टीची गरज असते तर अशा व्यक्तींना तुम्ही सांगू शकता पण भरपूर वेळा असे होते आपले शेजारी असो किंवा नातेवाईक असो प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे आणि जर आपण त्यांना सांगितले की मी हा हा उपाय केला तर त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती आपल्या मुलांवरती आपल्या पतीवरती पडत असतो मग आपल्या घराची प्रगती खुंटत असते तसेच जो काही आपण उपाय केलेला आहे तो उपाय देखील फलदायी ठरत नाही मान्य आहे की आपल्याला समोरची व्यक्ती ही चांगलीच वाटते पण माणसं ओळखणं देखील महत्वाचं आहे आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला समोरची व्यक्ती देखील चांगली वाटत असते तर आता कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल या दिवशी आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे त्या सेवा तुम्ही सकाळीच करून घ्यायच्या आहे मग स्वामीचरित्र सारामृत पठण करायचे असेल किंवा इतरही काही तुम्हाला सेवा करायच्या असतील तर त्या सेवा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायच्या आहे तर आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तो आपण सकाळी करा किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते तर आता आपल्याला हा उपाय औदुंबराच्या वृक्षाजवळ करायचा आहे तुमच्या इथे जिथे पण औदुंब वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे मग केंद्रामध्ये बाहेर औदुंब वृक्ष असते तसेच दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे देखील बाहेर औदुंब वृक्ष असतं त्या औदुंब वृक्षाखाली आपल्याला जायचं आहे साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंब वृक्षाखाली सद्गुरु माऊली दत्तांनी साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्य प्राप्ती होईल औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते आता आपल्याला औदुंब वृक्षाखाली जाताना एक नारळ घेऊन जायचा आहे नारळ हा पाण्याने पूर्ण भरलेला असावा असाच नारळ 碰一下。 या नारळाला श्रीफळ देखील म्हटले जाते असे मानले गेले आहे की जेव्हा विष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला होता तेव्हा आपल्यासोबतच या तीन वस्तू लक्ष्मी नारळाचे वृक्ष आणि कामधेनू घेऊन आले होते नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते नारळात ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो श्रीफळ महादेवाला देखील अतिप्रिय आहे नारळात बनलेले तीन डोळ्यांना महादेवाच्या त्रिनेत्राच्या रूपात बघितले जाते आता हा पण हा भरलेला नारळ यायचा आहे त्या आप एक दोरा घ्यायचा आहे जो लाल पिवळा दोरा आपण वापरत असतो मग तुम्ही जिथे पण पूजेचं साहित्य भेटत त्या ठिकाणी गेला तर तुम्हाला हा लाल पिवळा दोरा आहे तो आपल्याला सहज मिळून जाईल आणि जर हा मिळालाच नाही तर आपण सफेद दोरा घ्यायचा आहे सफेद दोरा लाल पिवळा करायचा आहे म्हणजेच त्याला कुंकू हळद लावायचा आहे आणि हा जो काही सफेद दोरा आहे तो आपल्याला सात वेळा एकत्र करायचा आहे म्हणजे एक सफेद दोरा आपल्याला सात वेळा असे दोरे घ्यायचे आहे एकूण सात दोरे आपल्याला एकत्र करायचे आहे आणि त्याला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आता हा दोरा घेतल्यानंतर आपल्याला हा दोरा नारळाला गुंडाळायचा आहे लाल पिवळा घेऊ शकता किंवा सफेद स्वरूपामध्ये तुम्ही असा दोरा करून घेतला तरी पण चालेल आता हा दोरा गुंडाळतानी आपण त्या दोऱ्याला गाठ मारायची नाही तीन वेळा गुंडाळायचा आहे आणि त्याला फक्त अडकून द्यायचं आहे आपण चुकूनही गाठ मारायची नाही त्यानंतर आपल्याला खडी साखर घ्यायची आहे खडी साखर ही त्या नारळावरती थोडीशी ठेवायची आहे तसेच अखंड तांदूळ घ्यायचे आहे तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी घ्यायची आहे त्या नारळावरती थोडेसे अखंड तांदूळ आपण ठेवायचे आहे अगदी दोन म्हणा किंवा पाच म्हणा ठेवले तरी पण चालेल नंतर आपल्याला एक पिवळं फूल घ्यायचं आहे मग पिवळं फूल तुम्ही झेंडूचं घेऊ शकता किंवा शेवंतीचं पिवळं फूल घेतलं तरी पण चालेल या सर्व काही वस्तू आहे त्या आपण नारळावरती ठेवायच्या आहे तसेच आपण एक दिवा घ्यायचा आहे मग शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही औदुंब वृक्षाखाली प्रज्वलित करू शकता आपण प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे तसेच औदुंबर वृक्षाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे त्यानंतर हा जो काही नारळ आहे तो आपल्याला आपल्या दोन्ही हाताने पकडायचा आहे तसेच तुमची जी काही इच्छा आहे जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला औदुंब वृक्षाखाली सांगायची आहे म्हणजेच प्रभू श्री दत्तांना सांगायचे आहे मग नोकरी मिळत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुम्हाला घर पाहिजे असेल गाडी पाहिजे असेल जे काही आहे ते तुम्हाला प्रभू श्री दत्तांना सांगायचे आहे पण ही सेवा करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे आणि आपण जेव्हा आपल्या मनातली इच्छा सांगत असतो तेव्हा अगदी तळमळीने सांगायचं आहे की प्रभू श्री गुरुदेव दत्त मला ही गोष्ट पाहिजे किंवा मुलांचा आजार पण दूर होत नसेल तुमचं जे काही आहे ते तुम्ही औदुंब वृक्षाखाली सांगायचं आहे आपल्या हातामध्ये नारळ असतानाच आपण हे सांगायचं आहे त्यानंतर तो नारळ आपण हातामध्येच ठेवायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे तर तो मंत्र असा आहे की ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमह परत एकदा मंत्र सांगते ओम द्रा दत्तात्रियाय स्वामी समर्थाय नमह आपण हा मंत्र औदुंबराला प्रदक्षिणा घालताना म्हणायचा आहे अगदी तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालू शकता किंवा सात प्रदक्षिणा घातल्या तरी पण चालेल आता या प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर औदुंब वृक्षाचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि आपण आतमध्ये स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या चरणाजवळ हा नारळ ठेवायचा आहे नारळ ठेवण्याच्या अगोदर देखील आपण परत एकदा आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना मनापासून आणि तळमळीने सांगायची आहे त्यानंतर आपण जो नारळ घेतला होता त्याला लाल पिवळा दोरा बांधला होता त्यावरती खडी साखर अक्षदा आणि पिवळे फूल ठेवले होते तो नारळ तशाच प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आता म्हटलं की या दिवशी खूप गर्दी असते मग स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये देखील गर्दी दे असते त्यामुळे जर तुम्हाला चरणाजवळ नारळ ठेवणे शक्य नसेल तर तिथे कासव त्या कासवाजवळ जरी तुम्ही हा नारळ ठेवला तरी पण चालेल फक्त नारळ ठेवताना आपली इच्छा मनोकामना तुम्ही परत एकदा बोलायची आहे आणि तो नारळ तिथे ठेवायचा आहे मनोभावे आपण दर्शन घ्यायचं आहे तसेच आपण जेव्हा हा नार ठेवत असतो तेव्हा आपण कुणासोबतही बोलायचे नाही आणि श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा धन्यवाद